बदलापूर आगरी महोत्सव गेले चार दिवस वामन म्हात्रे फाउंडेशन आणि आगरी समाज यांच्या नियोजनाखाली आयोजित करण्यात आलेला होता. गेली चार दिवस बदलापूरच्या तमाम प्रेक्षकांनी, आमच्या समाज बांधवांनी डोंबिवली, कल्याण, पूर्ण ठाणे जिल्ह्यातल्या कर्जत, रायगडमधून, मुरबाडपासून, कल्याणपासून सर्व आगरी बांधव या महोत्सवात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. तशीच बदलापूरची जनतासुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी झाली होती. या महोत्सवाला कुठच्याही प्रकारचा गालबोट न लागता हा महोत्सव काल माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्याचा समारोप झालेला आहे. मी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना धन्यवाद देईन की तुम्ही येऊन आमच्या सर्व आगरी बांधवांना पुढील वर्षाचा महोत्सव करण्यासाठी प्रोत्साहित केलेले आहे. तसेच आमचे स्थानिक आमदार संजय कथोरे साहेब यांचंसुद्धा मोठं सहकार्य आम्हाला या महोत्सवाला लाभलं. तर सर्व आमचे मित्रपरिवार असेल या लोकांच्या सहकार्याने हा महोत्सव आम्ही आयोजित केलेला होता. या महोत्सवामध्ये जे जे कलाकार या महोत्सवामध्ये सहभागी झाले होते त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचा आनंद या बदलापूरवासियांनी घेतलेला आहे. अशी साथ पूर्ण बदलापूर शहरातल्या नागरिकांनी, माझ्या समाज बांधवांनी, सर्व राजकीय क्षेत्रातले जे लोक असतील त्यांनी, सामाजिक क्षेत्रात काम करणारे असतील त्यांनी आमच्या समाजाला द्यावी अशीच अपेक्षा या समारोहाच्या निमित्ताने मी त्यांना करतो. ज्या ज्या वेळेस या बदलापूर शहरावर संकट येईल त्या त्यावेळेस आमच्या आगरी समाजाचे सर्व दीपक म्हात्रे असो, शरदजी म्हात्रे असो, दिलीप बैकर असो, पंकज मेर असो, दिनेश भगत असो, अरुण भोईर असो, शैलेश भोईर असो, शैलेश असो, या सर्व गणेश गराडे, हे सर्व आगरी युवक, चेतन धुले यांनी मोठ्या जोमाने मेहनत घेऊन हा महोत्सव पूर्णत्वाला नेलेला आहे. एवढंच आजच्या दिवशी सांगतो.
मी माझ्या कॉलेज जीवनापासून व्यवसायात आलो. माझ्या आई वडिलांची पुण्याई, माझ्या मित्रांची, स्वर्गीय साबीरभाई शेख आणि आताचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मला घडवले. नक्कीच शरदजी आपल्या मनाच्या खदखद आहेत. या बदलापूर शहरासाठी कमीत कमी साहेबांनी आतापर्यंत दोनशे कोटी रुपये दिले. पाण्यासाठी सुद्धा आता दोनशे सोळा कोटी रुपयाचं पॅकेज दिलेलं आहे. आज इथं माता भगिनी आहेत आणि तुम्ही बोला मुख्यमंत्री साहेब आलेत ना, आम्ही एक पंधरा वीस मिनिटं पाणी भरतो, बिलकुल नाही. एक ते दीड महिन्यामध्ये आपली पाण्याची योजना मंजूर होऊन त्याचं टेंडरिंग होणार आहे. नगरपालिकेची प्रशासकीय बिल्डिंगसाठी साहेबांनी पंचवीस कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. आम्ही गोपालजी लांडगे साहेब आणि माझ्या सर्व आगरी समाजातील आपण चार दिवस जो महोत्सव साजरा केला ते सर्व माझे सहकारी आणि आज नेहाजी कक्कड आणि सिंग यांना दाद देण्यासाठी आपण सर्व जमलेले प्रेक्षक पुन्हा व्यासपीठावर येणार आहे. परंतु ज्यांनी वामन म्हात्रेला घडवलं ते माझे सर्वस्व साबीरभाईंनी चालना दिली आणि माझं फ्युचर ज्यांनी घडवलं ते या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. आज साहेब मी हक्काने सांगेन माझ्या या बदलापूर आणि समाजवासियांतर्फे की आम्ही आगरी समाजात जन्माला आलो. आगरी समाजात जन्माला आल्यानंतर आपली संस्कृती, आपली बोलीभाषा ही कुठेतरी या ठाणे जिल्ह्यामध्ये लोक विसरत चाललेली. आम्ही शरदजी म्हात्रे, दीपक म्हात्रे, वायकर, मेहर आणि सर्व आगरी युवा संघटनेचे पदाधिकारी आज शरदजी साहेब आपल्या प्रमुख उपस्थितीमध्ये केलेला आहे. नक्की ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होईल त्यांनी आम्हाला भेटा, तुमचा सातबारा घडून देण्याची जबाबदारी या शरद म्हात्रेची, या वामन म्हात्रेची, त्या बैकरची, मेहरची, दीपक म्हात्रेची असेल असं आज समाजाला आश्वासित करतो. आणि साहेब तुम्ही इथं आलात आमच्या पाठीवर थाप मारण्यासाठी आपल्याला सुद्धा धन्यवाद देतो. असेच आशीर्वाद तुम्ही आमच्यावर ठेवा. नेहमी ही बदलापूरची जनता चार अक्षरं सोडून कुठेच जाणार नाही असा शब्द आपल्याला देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी साहेबांना
उदार मनाचा कर्तृत्ववान कार्य धुरंधर संघर्ष योद्धा सर्वसामान्यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की. आणि मगाशी काय जय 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 श्रीराम,
जय श्रीराम.
कारण जय श्रीरामाची प्रतिकृती मला वामन म्हात्रे यांनी भेट दिल्याबद्दल इकडे पण वामन म्हात्रेने श्रीरामाचं मंदिर बांधलंय आणि त्याचंही बावीस तारखेला उद्घाटन आहे. आणि अयोध्याला पण मोदी साहेबांनी बांधलेल्या राम मंदिराचं लोकार्पण होतंय, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, मग मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे आपला आगरी महोत्सव गेल्या चार वर्षापासून वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित करतोय आणि बदलापूर फेस्टिवल हा फेब्रुवारीमध्ये आहे आणि हा नवीन आगरी महोत्सवाच्या माध्यमातून देखील अतिशय चांगले कलावंत या ठिकाणी बदलापूरमध्ये या आगरी महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला ऐकायला मिळत आहेत. खरं म्हणजे बदलापूर पण आता त्याचा विकास होतोय. आता मुंबई ठाण्याचे लोक देखील बदलापूरला यायला लागलेत राहायला आणि त्यामुळे बदलापूरच्या अपेक्षा वाढतायत आणि त्यामुळे वामन म्हात्रे खूप हुशार आहे. निधी कसा इकडे आणायचा ते बरोबर माहिती आहे त्यांना. आणि नगर विकास मधून एम एम आर डी मधून पैसे किती मिळाले तुम्हाला आतापर्यंत? दोन वर्षात किती मिळाले? शंभर कोटी मिळाले, तर अजून शंभर कोटी त्यांना पाहिजे. खरं म्हणजे आता तो तुमचा हक्काचा मुख्यमंत्री आहे, त्यामुळे मला पैसे द्यायलाच लागतील त्याला.
कारण हे राज्य आपल्या सर्वसामान्य लोकांचं राज्य आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून बदलापूर हे वाढतं शहर आहे. आता मी अंबरनाथच्या एका फेस्टिवलला गेलो होतो, तिथेही गर्दी अशीच. आज पंचवीस डिसेंबर नाताळ सगळीकडे उत्साह साजरा होतोय. थर्टी फर्स्ट डिसेंबर येतोय, नवीन वर्षाचं स्वागत होणार आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये आज आगरी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलाय. आगरी बांधव म्हणजे आपला मूळ भूमिपुत्र आणि या भूमिपुत्राला न्याय देण्यासाठी देखील सरकारने अनेक योजना काढली केलेल्या आहेत, अनेक निर्णय घेतले. तुम्ही ओबीसी मध्ये येते ना, ओबीसी समाजासाठी आपल्या सरकारने नमो घरकुल योजना दहा लाख घरं बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि पंतप्रधान योजना आहे ना. आणि म्हणून आज आगरी महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी अनेक कलाकार या ठिकाणी आले. एवढ्या अगदी नजर पोहोचत नाही तिथपर्यंत लोकांची गर्दी आहे. बारा वाजायला आले तरी सुद्धा हजारो लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपलं मनापासून स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो. वामन म्हात्रेंनी आणि एकदम अत्यानंद झाल्यामुळे सगळं बोलून झालेलं आहे, त्यामुळे नक्की मिळेल, काळजी करू नको. आणि तुम्हाला जे जे काही प्रकल्प करायचे आहेत ना, कुठलं काय काय करायचं, पाणी, कॉन्क्रीटचे रस्ते, अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी, आगरी भवनसाठी सगळे पैसे दिले जातील, काही काळजी करू नका. आणि खासदारांनी मला मगाशी सांगितलं, दिव्यामध्ये आगरी कोळी वा वारकरी भवन देखील बांधलंय, म्हणजे बांधायचं काम चालू झालं. आणि आगरी समाजाचे आपले संत सावळाराम महाराजांचं स्मारक देखील आपण बांधतोय. त्यामुळे आगरी समाजाचं जे योगदान आहे ते योगदान लक्षात घेता मूळ भूमिपुत्र म्हणून आपल्याला कुठेही काही कमी पडणार नाही. इथे ज्ञानेश्वर म्हात्रे आहेत, शिक्षक मतदारसंघामधून ते निवडून आलेले आहेत.
नाही अरे सगळ्यांचा टीम, सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा शुभेच्छांमुळे या ठिकाणी समाजाचा आमदार होतो, लोकांना मदत करतो. आणि वामन म्हात्रे नगराध्यक्ष असताना देखील या बदलापूरमध्ये खूप मोठं काम केलेलं आहे, विकासाचं काम केलंय. अनेक रस्ते कॉन्क्रीटचे केले, त्याचं नारळ फोडायला मी आलो, भूमिपूजन पण आणि उद्घाटनाला पण. त्यामुळे या साठ कोटी घेऊन आलाय, आता मला सांगतोय रस्ते पूर्ण झाले. आणि वामन म्हात्रे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे वामन म्हात्रे निधी आणण्यामध्ये चांगलं काम करतो, याचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. कारण हे सरकार जे आहे, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार आहे आणि तुमच्यातलाच एक सर्वसामान्य माणूस या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. त्यामुळे या राज्यामध्ये आपण अनेक विकासाचे प्रकल्प पुढे नेतोय, अनेक योजना, अनेक निर्णय आपण घेतोय आणि त्यामुळे त्याच्यामध्ये मी जात नाही, ते निर्णय सांगायला वेळ खूप लागेल, परंतु एवढंच सांगतो की आमचा सरकार जे आपलं आहे या सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे. मग शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, शिक्षक असतील, महिला भगिनी असतील, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, सगळ्यांना या ठिकाणी काही ना काही देण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होतंय. आणि म्हणून आणखी गाणी आहेत तुमची, त्यामुळे आणखी आपल्याला गाणी ऐकायची आहे. आनंद घ्या, नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत करा आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व लोक एकत्र येतात, आनंद लुटतात, कारण सगळे आपल्या कामाच्या व्यापात असतात आणि अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून काही वेळ का होईना विरंगुळा म्हणून एक स्ट्रेस फ्री होतो माणूस, थोडा आनंदामध्ये सगळा परिवार येतो आणि या सर्व कार्यक्रमाचा आनंद घेतो. आणि म्हणून मी वामन म्हात्रे यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि श्रीधर आपला आहे, शरद आहे आणि सगळ्यांचंच, सगळ्या टीमचं, कोण कोण, दिलीप बायकर, म्हात्रे, म्हात्रे सगळे कंपनी, पंकज मेहर या हा आगरी समाजाचे सगळे कार्यकर्ते, या सगळ्यांचं मी मना आणि इतरही लोक असतील तुमच्या टीममध्ये, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एक उत्तम कार्यक्रमाचं आयोजन आपण केलंय, याबद्दल मुख्यमंत्री म्हणून मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.